नमस्कार, मी सारिका आणि CHOTI SI ASHA या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला एका कोलगेट स्माईलनं सुरुवात करा. आजचा व्हिडिओ आहे हा की दोन हजार चोवीस एप्रिल या महिन्यामध्ये बरेच सारे ग्रह राशी परिवर्तन करत आहेत किंवा जवळजवळ सगळे ग्रह परिवर्तन करत आहेत किंवा अस्त होत आहेत, नीच होत आहेत. त्यामध्ये नक्षत्र परिवर्तन सुद्धा होत आहे, ग्रह परिवर्तन सुद्धा होत आहे. तर यासाठी काय केलं पाहिजे? तर या महिन्यातच आपला गुढीपाडवा पण येतो, नवीन वर्षाला सुरुवात पण होते. त्याचमध्ये नवीन आपल्या हिंदू धर्माचं दोन हजार एक्क्याऐंशी संवत हे हे साल चालू होत आहे. म्हणजे दोन हजार एक्क्याऐंशी जे आपण ह्याच्यामध्ये पंचांगामध्ये म्हणतो त्याप्रमाणे तेही सुरुवात होत आहे. त्याचे नाव आहे क्रोधी. दोन हजार एकवीस संवतचे नाव आहे क्रोधी. त्यामुळं हा हा महिना हा सगळ्यांना क्रोधी जाऊ शकतो किंवा हा अख्खा वर्ष सुद्धा सगळ्यांना क्रोधी अवस्थेत जाऊ शकतो. त्यात एप्रिल महिन्याचा नंबर येतो चार, म्हणजे तो नंबर आहे राहूचा. तर संवत दोन हजार एक्क्याऐंशीचे राजा आहेत मंगळ आणि मंत्री आहेत शनी, म्हणजे दोन्ही क्रूर ग्रह एकत्र येत आहेत. त्यामुळं क्रोध हा वाढणार आहे, अग्नितत्व हे वाढणार आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाला रागाचं प्रमाण हे सगळ्यात जास्त वाढणार आहे. तर यावेळी काय केलं पाहिजे? प त्याच्यात दोन हजार चोवीस सालचे स्वामी पण आहेत शनिदेव. तर हा महिना काही राशींना कठीण जाणार आहे असं नाही, तर सर्व लोकांना थोडा थोडाफार कठीण जाऊ शकतो. तुम्हाला पैशाच्या बाबतीत शनी तुमचा उच्चस्थानी असेल तर पैसा भरपूर मिळत राहील. बऱ्याच साऱ्या राशी मी परवा सांगितलं त्यांना पैसा तर मिळत राहील, पण कुठेतरी आरोग्याच्या कुरकुरी, कुठेतरी घरात भांडणं, कुठेतरी काय, काही ना काही या सगळ्याचा परिणाम बारा राशींवर होणार आहे. तर उपाय काय करायचा आहे या सगळ्या गोष्टींवर? तर सगळ्यात मोठा उपाय आहे प्रत्येकाच्या घरी नवग्रह चौकी ही असलीच पाहिजे. कारण कारण दोन हजार चोवीस साल हे कठीण साल आहे. त्यामुळं ग्रहांची कृपा जर आपल्यावर राहिली तरच आपण पुढे जाऊ शकतो आणि आयुष्यातली दुःख कमी करू शकतो. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचे आहे नवग्रह चौकी ही ज्यांना ज्यांना शक्य ही आहे, जुनी आहे, ती सगळ्यात पहिल्यांदा मागवा. कारण धकाधकीच्या जीवनात मोठे मोठे उपाय करायला वेळ नाही. तर हिला तुम्ही नमस्कार केलात, काही अफर्मेशन दिल्यात किंवा ह्याच्याकडे दोन मिनिटं बघितलं तरी सुद्धा तुमचे ते ग्रह माझ्या रेकी पॉवरमुळं व्यवस्थित राहतील. त्याचप्रमाणे काय उपाय करू शकता तुम्ही घर घरगुती? तर नवग्रह स्तोत्र वाचू शकता, हनुमान चालीसा वाचू शकता, नवग्रह चौकी घरात शेव ठेवू शकता, नवग्रह ऑइल रोजच्या रोज लावू शकता, नवग्रहाप्रमाणे रोजच्या रोज कपडे घालू शकता, त्या त्या देवतांना जाऊ शकता. आठवड्यातनं एकदा कुठं मंदिर असेल नवग्रहांचं तर तिथं जाऊ शकता. त्याचबरोबर शनी अतिशय महत्त्वाचा आहे, तो बळनं कुणाला त्रास देत नाही, तर तो कर्माची फक्त आपल्या फळं देत असतो. त्यामुळं दान धर्म करा, हाताखालच्या माणसांना ओरडू नका, त्यांना जे काही तुम्हाला दान देता येईल ते दान जरूर द्या. त्याचप्रमाणे चार नंबरचा आलाय ऑगस्ट सॉरी एप्रिल महिन्याचा राहू. तर यावेळी काय केलं पाहिजे? या राहूमुळे ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढू शकतं, इलेक्ट्रिक वस्तू बिघडायचं प्रमाण वाढू शकतं.
यासाठी राहूचे काही उपाय आहेत, ते उपाय तर तुम्ही जरूर करा, पण त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचा आहे तो म्हणजे ब्राऊन रंग आणि ब्लॅक रंग एकत्र आलेल्या दोन रंगाच्या डॉगला, स्टे डॉगला खायला घालणे. त्याला जेवढं तुम्ही खायला घालत राहाल तेवढा तुमचा राहू तुम्हाला त्रास देणार नाही. राहू काळात कोणतंही काम करू नका आणि राहूपासून वाचायचं असेल तर डॉगची सेवा जरूर करा, ते सुद्धा स्टे डॉगची. त्याचप्रमाणे जे ड्रायव्हर लोक आहेत, जे गाड्या चालवतात किंवा आपल्या घरातली गाडी असो, या सगळ्यांना हा महिना कठीण आहे. तर सगळ्यांनी यावेळी एक मस्त उपाय तुम्हाला सांगत आहे की गाडी ही लोखंड येते, ती शनीच्या अधितत्वाखाली येते आणि वर महिना पण त्याचाच आहे, वर राहू आहे, त्यामुळे ह्या गोष्टींचं प्रमाण वाढणार आहे. म्हणून काय करायचं आहे तर आपल्या गाडीमध्ये, आपल्या घरामध्ये कुठंही जो ह्याच्यातला खेळण्यातला जो डॉग मिळतो दोन कलरचा, तो डॉग आपल्या गाडीमध्ये ठेवायचा आहे. तुम्ही आजपर्यंत बऱ्याच गाड्यांमध्ये डॉग पाहिले असतील किंवा वाघ पाहिले असतील, पण डॉग हा अतिशय महत्त्वाचा आहे गाडीसाठी, कारण गाडी येतीये नेमकी शनीच्या कारक, त्याच्यातवर राहू आहे, त्याच्यातवर मंगळ आहे. या सगळ्या गोष्टी ना पॉवरफुल उपाय आहे. जे आपल्या आपल्या गाड्यांमध्ये छोटे की विना खेळण्यामधले जे डॉग असतात दोन कलरचे, तो डॉग आपल्या सीटच्या मागं, म्हणजे जिथं जिथनं मागणं आपल्याला काच दिसती त्या ठिकाणी ते डॉग ठेवणे, पुढं डॉग ठेवणे, त्यामुळं राहूची कृपा तुमच्यावर राहील, त्याचं अस्तित्व काही ना काही तिथं राहील. त्यामुळं आपल्या बाईकला, आपल्या गाड्यांना काहीही होणार नाही आणि राहू आणि शनी आपल्यावर कोणत्याही प्रकारचा दुष्परिणाम दाखवू शकणार नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की शनिवारी पिंपळाच्या झाडाला दिवा लावा, ह्या महिना सोडूच नका कुणी, हनुमान चालीसा सोडू नका, नवग्रह चौकीची पूजा सोडू नका, डॉगला खायला घालायचं सोडू नका, त्या गरिबांना जेवढा दानधर्म करता येईल तेवढा दानधर्म करा. मंगळवारी मारुतीच्या देवळात जायला विसरू नका. हातामध्ये सगळ्यांनी सध्या लाल धागा बांधून टाका, म्हणजे मंगळ आपल्याला त्रास देणार नाही. त्याचप्रमाणे सूर्योदयाच्या आधी उठा, सूर्याला सूर्यांजली द्या गोड पाण्याची, आणि मारुतीच्या देवळामध्ये कायमस्वरूपी जात जा, त्याच्या पायाचा सिंदूर आपल्या डोक्याला लावत जा, आपल्या गाडीला लावत जा, आपल्या मुलाबाळांना लावत जा. आजारपण येऊ शकतात, अजून काय काय होऊ शकतं, पण घाबरून जायचं नाहीये, त्यासाठीच एवढं सगळं सांगितलेलं आहे. पण दोन हजार चोवीसचा जर संपूर्ण विचार केला तर संपूर्ण अधितत्व क्रोधी राहू के राहू शनी आणि मंगळ या क्रूर ग्रहांच्या हातातच सगळं आलेलं आहे. त्यामुळं आपणच आपल्याला पहिल्यांदा या गोष्टीसाठी प्रिपेअर करायचं आहे. तर आजपासूनच सगळ्यांनी या उपायांना पण सुरुवात करा. नवग्रहाचे रंग रंगादिवशी वापरत जा, नवग्रह ऑइल लावत जा, त्या त्या नवग्रहाचं दान करत जा आणि जर काही शक्य नसेल तर नवग्रह चौकीची पूजा करा. प्लीज मी सगळ्यांना सावध करत आहे या गोष्टीसाठी, एप्रिल महिन्यासाठी किंवा त्याचे अजून असर राहणार आहेत पुढं दीड दोन महिने, तर नवग्रह चौकी ही असो अगर लाकडी असो, ही प्रत्येकाच्या घरात ही असलीच पाहिजे. छान छान ऑफरमध्ये मी ही चौकी देत असते, तर वेळच्या वेळीवरती दिलेल्या नंबरवर संपर्क साधायला विसरू नका. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत वरती दिलेल्या नंबरवर तुम्हाला जे काही हवंय ते बुकिंग करा. माझ्याकडं लावलेला नंबर हा उशिरा येतो, माझ्याकडनं मिळणारं सामान हे तुम्हाला पंधरा दिवसानं मिळू शकतं, तुमचा नंबर पंधरा दिवसानं हो-, येऊ शकतो. तर कोणी पॅनिक न होता फक्त रोजच्या रोज एक वाजता दहा बारा वेळा हाय करून आपले नंबर वरती घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे मला एक विशेष सूचना द्यायची आहे तुम्हाला सगळ्यांना की माझा फोन बिघडला होता, त्यामुळे मला दुसरा घ्यावा लागला आणि त्यामुळे बऱ्याच जणांचे पत्ते किंवा मी काय ऑर्डर केली हे गेलेलं आहे. तर काही जणांकडे डबल ऑर्डर जाऊ शकतात. डबल ऑर्डर गेली तर त्याच्या मागं माझा पत्ता आहे, त्याच्यावर मला पाठवून द्या. न-, मागं दाजींचा फोन आहे, त्याच्यावर एक फोन करत जा की दाजी आम्ही हे आम्हाला डबल आले ते आम्ही तुम्हाला माघारी पाठवत आहोत. दोन्ही जे तुमच्याकडे येतील ते दोन्हीही तुमच्याच नावाची रेकी असणार आहे, त्यामुळे तुम्ही एक पार्सल फोडला असेल तर दुसरं न फोडता आहे तसंच माघारी पाठवून द्या. काही वेगळं नाही आहे, कारण खरोखर माझ्याकडनं जवळजवळ पाच ते सहा रेकी डबल झालेले आहेत, का तर नंबरच दिसत नव्हते आणि तुम्ही खूप घाईला आला होता की आमचं आलं नाही, आमचं आलं नाही, त्यामुळं मला तिथं पाठवावं लागलं आहे आणि तुम्हाला जे मी पाठवलं होतं ते पण पोहोचलेलं आहे. तर माझ्याकडचे पत्ते जवळजवळ सगळे गेलेले आहेत. काही मागवायचं असेल तुम्हाला तर स्क्रीनशॉट बरोबर आपला पत्ता, रेकीची नावं ही सर्व माहिती व्यवस्थित देत जा, म्हणजे कामं भरभर होतील. त्याचप्रमाणे गुढीपाडव्याची पोटली घ्यायचं अजून कोणी राहिला असेल तर जरूर घ्या. तुमच्या सगळ्या प्रतीक्षेत असणारा तुमचा काळा लसूण हा पंचवीस ग्रॅमनं मी तुम्हाला द्यायला सुरुवात केलेली आहे. अतिशय पॉवरफुल आहे, ह्याच्या अनेक रेमेडी मी तुम्हाला सांगणार आहे, पण, अ, लसूण हा खूप कमी प्रमाणात मिळतो म्हणून पंचवीस पंचवीस ग्रॅम मी प्रत्येकाला देऊ शकते. वरती दिलेल्या नंबरवरती या, चौकशी करा. मी आज ऑनलाईन असेल नसेल मला माहीत नाही आहे, तुम्ही सगळ्यांनी चौकशी करून ठेवा. मी उद्या तुमच्या सगळ्या प्रश्नांना नक्की उत्तरं देईल. तर आज ऑनलाईन नाही आले तर कुणी राग मानू नका, थोडीशी कामात आहे त्याच्यामुळं नाही, नाही आले तर, अ, परवाच्या दिवशी मी तुम्हाला सगळ्यांना उत्तरं पण देईल आणि तुमचे तुमच्या, अ, जे काही तुम्हाला हवं असेल ते पण देईल. तर नवग्रह चौकीला कुणी विसरू नका, कारण एप्रिल आणि मे हा कठीण काळ आहे आपल्यासाठी. त्यामुळे आपल्या मुलाबाळांसाठी, घरसंसारासाठी ॲक्सिडेंट होऊ नये, अकाल मृत्यू होऊ नयेत, डिवोर्स होऊ नयेत, आपली प्रेम तुटू नयेत, या प्रत्येक बिझनेसमध्ये लॉस होऊ नये, या सगळ्या गोष्टीवर पॉवरफुल उपाय आहे सध्याचा एकच, ते म्हणजे नवग्रह चौकी. तर जरूर जरूर ऑर्डर करा नवग्रह चौकी. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते, परत भेटते नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत वरती दिल्या नंबरवर ऑर्डर करायला विसरू नका. Tata, bye bye.